स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 6 मार्चच्या भागात मानिनी नंदिनीला देवाजवळ दिवा लावायला सांगते. तेव्हा आता थोरली सून नंदिनी नाही तर काव्या आहे, हा मान तिला मिळायला हवा असं आत्या म्हणते. काव्या दिवा लावायला नकार देते. तेव्हा नंदिनी पुढे येऊन देवाजवळ दिवा लावते आणि सगळेजण देवाची प्रार्थना करतात. तेव्हा रम्या काव्या आणि पार्थचं लग्न मोडायचा प्रण करते. तेव्हा मानिनी जोडीने आता मोठ्यांच्या पाया पड असं सांगते. तेव्हा मी हे लग्न अजिबात मानत नाही असं म्हणत काव्या चिडचिड करते. त्यावर नंदिनी तिला समजावते आणि आपल्यावर खूप चांगले संस्कार झालेत त्यामुळे मोठ्यांच्या पाया पड असं ती म्हणते. पण काव्या तसं करायला नकार देते. बाबा नंदिनीला आशीर्वाद घ्यायला सांगतात आणि जीवा नंदिनी मोठ्यांचे आशीर्वाद घेतात. आत्या दोघांना थोरले म्हणून काव्या आणि पार्थच्या पाया पडायला सांगते. दोघंही त्यांचे आशीर्वाद घेतात. आपण चौघांवर खूप अन्याय करतोय असं बाबा आईला म्हणत असतात. आपण काहीतरी मार्ग काढला पाहिजे असे ते म्हणतात. दुसरीकडे नंदिनीला आईचा फोन येतो आणि ती सगळी विचारपूस करत असते. तेव्हा नंदिनी सगळं ठीक आहे असं म्हणते. मालिकेच्या आगामी भागात रम्या, आत्या आणि काकू मिळून प्लॅन बनवत असतात. नंदिनी सगळं शांतपणे हाताळते, तर आपण काव्याला जास्त भडकवूया आणि त्यांच्यात फूट पाडूया असं ते म्हणतात. तर बाबा आपल्या मुलांना जर याचा त्रास होत असेल तर आपण चौघांनाही यातून मोकळं करूया असं म्हणतात. मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.